हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा।
श्री राजूभाऊ सुर्यवंशी यांच्या हस्ते शिवलिंग शिवमंदिर बनवायचं आहे. त्यांच्या हस्ते आपण आज शुभारंभ केलेला आहे. जय श्रीराम, जय जय भोलेनाथ महाराज की जय. बम बम.
आज या ठिकाणी अतिशय चांगल्या वातावरणात जो पूर्ण देशभरामध्ये आज भय भक्तीचं वातावरण आहे, जय श्रीरामचे नारे या संपूर्ण भारतामध्ये लागतायत. आज या अवसरावर या ठिकाणी त्याचं चांगलं वेळ साधून या ठिकाणी भोलेशंकर यांचे मंदिराचे या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे आणि अतिशय चांगली पूजापूजा झालेली आहे. आमचे भटजी या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने पूजा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि वार्डातील सर्व महिला पुरुष या ठिकाणी एक उत्सवामध्ये, एक आनंद वातावरणामध्ये आणि खरं तर या ठिकाणी भोले शंकरचं मंदिर बनवण्याचा खरा अर्थ आमच्या ज्या वार्डातल्या महिला आहेत, आमच्या आई बहिणी, त्यांचा खास सूर या ठिकाणी होता. त्यांना या ठिकाणी भक्ती करण्याचं, या ठिकाणी पूजा करण्याचं, अर्चना करण्याचं, त्यांना माथ्या टेकण्यासाठी त्यांच्या ज्याही मनातल्या भावना असतील या ठिकाणी देवासमोर मांडण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पुरुषांना आग्रह आग्रह केला आणि मंदिर करण्यासाठी केलं. आणि त्याच माध्यमातून मला सर्व वार्डातले लोक भेटलेत.
मंदिर त्या ठिकाणी चांगलं करायचं आहे. मी म्हटलं चांगला आनंदाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी आपल्याला जागा चांगली आहे आणि म्हणून सर्व पुरुषांनी आम्ही या ठिकाणी महिला मंडळाला भरभरून या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्याचं काम या ठिकाणी आम्ही मंदिरात सुरुवात केलेली आहे. आणि गुजर कॉलनी ही एक चांगली अतिशय चांगले कॉलनी, सर्व स्टँडर्ड लोक आहेत, सर्व सुशिक्षित आहेत, आमच्या महिला सुशिक्षित आहेत, सर्व भक्तिमय वातावरण या ठिकाणी नेहमी असतं आणि सर्व भाईचाराने या ठिकाणी सर्व एक दुसऱ्याच्या सम भाईचाऱ्याने राहून एक दुसऱ्याच्या मनाला समजून या ठिकाणी एक नातं गोत्यासारखं या ठिकाणी त्यांचं वातावरण त्यांनी करून ठेवलेलं आहे. मला या ठिकाणी या वार्डाचा फार आभार आहे, या अभिमान आहे का माझ्या वार्डामध्ये असे लोक राहतात जे सर्वांना या ठिकाणी घेऊन चालतात, म्हणून मी त्यांचा देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि आज भोलेशंकर यांच्या मंदिरचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. ते काय का मंदिर लवकरात लवकर या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न आम्ही सर्व या ठिकाणी करू अशी जाहीर करतो.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.